गोवर्धन जोपळे आणि एकनाथ पवार यांची आमदार गावावर गुंडागर्दी दहशत पसरविण्याचा प्रकार. अभोणा पोलीस तक्रार दाखल. गावकरी तहसील कार्यालयावर आक्रोश. नाशिकच्या कळवणमधील आमदर गावातील गावकरी एकवटत गोवर्धन जोपळे, एकनाथ पवार हे दोघेही व्यक्ती सामाजिक माध्यमावर गावाची बदनामी केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. तर गेल्या 7 ते 8 महिन्यापासून वरील दोन्हीही व्यक्ती सामाजिक माध्यमावर बदनामी करत असल्याचे पत्र यावेळी गावकऱ्यांनी अभोणा पोलिसांना दिले आहे. सदर पत्रात गावकऱ्यांनी म्हटले की वरील दोघेही व्यक्ती हे सुशिक्षित असून त्यांचा गैरफायदा घेत संपूर्ण गावाला वेठीस धरले. गावाच्या विकासात अडथळा आणण्याचे काम करीत असतात. स्वतःचा आर्थिक फायदा उचलण्याच्या इराद्याने त्रास देतात आणि सामाजिक माध्यमावर अश्लील मजकूर टाकून गावकऱ्यांना धमकी देणे, खोटे गुन्हे दाखल करून तुम्हाला कोर्टात सडवतो अशी धमकी देतात. आमदर गावातील बहुतांश लोक हे येथील रहिवासी आदिवासी असल्याचा आणि ते सुशिक्षित असल्याचा गैरफायदा घेऊन गावातील लोकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण करतात. आम्हास कायद्याचे ज्ञान आहे, आमचे कुणीही काहीही करू शकत नाही, तुम्हाला काय करायचे ते करून घ्या अशी वाईट अश्लील शब्दात शिव्या देतात. सदर व्यक्तींना कोणी समजावल्यास गेल्यास तुमच्यावर गुन्हा दाखल करू अशी धमकीही देतात. कुटुंबियास त्रास देतात. वरील दोन्ही व्यक्तींच्या वागण्यामुळे गावात दैनंदिन कामकाज करणे अवघड झाले. तरी सदर जोपळे आणि पवार हे या दोघांचीही गावात होणारी गुंडागर्दी आणि दहशतीचे वातावरण कमी करण्यात यावे असे आशयाची तक्रारी अर्ज गावकऱ्यांनी अभोणा पोलिसांना दिलाय. वृत्त संकलन विभाग, कळवण, नाशिक.
काल आपण लिंगामा आमदर येथील मोठ्या संख्येने गावकरी या ठिकाणी आलात. काय नेमकं आपली समस्या काय?
आमची समस्या अशी आहे, आम्ही आमदरगावचे सर्व ग्रामस्थ रहिवासी आहोत. तर आम्हाला अशी अडचण आली की आमचे गावात गावठाण कमी असल्यामुळं आमचे आजोबा पणजोबा त्या जागेवर घरे बांधले गेले. त्याच जागेवर आजोबा पणजोबा खपून गेले. आता सुद्धा आम्ही त्याच जागेवर घरे बांधले आहेत. आणि गोवर्धन जोपळे याने माहितीचा अधिकार टाकल्यामुळं त्याच्यात ती जागा फारीस खात्याने फारीसमध्ये हे घरं आहेत असं त्याने निकाली काढली. तर मग आम्हाला असा प्रस्ताव पाहिजे की ती जागा आम्हाला ती गावठाणमध्ये वर्ग करून द्यावी फारीसची जागा. ते कर्मचारी येतात आणि ते आम्हाला गाव लोकांना त्रास देतात की घरं पाडण्यात काही तोंडी सांगतात की आमच्याकडे जो विरोधक आहे, माहितीचा अधिकार काढलेला आहे, तो माणूस आमच्याकडे दररोज येऊन बसतो आणि हे घरं पाडा नाहीतर तुमच्यावर कारवाई होईल असे तो त्यांना धमकी देतो फारीसच्या लोकांना.
घरं तोंडी
गावच्या लोकांनी, गरीब लोकांनी जायचं कुठं? ते घरं कसं काय? आणि आजपर्यंत आम्हाला माहीतच नव्हतं की ही गावठाणची जागा आहे की फारीस आहे. जेव्हा त्याने त्या माहितीच्या अधिकारातून ती जागा आम्हाला माहीत पडलं तेव्हा आम्हाला कळालं.
काय सांगाल, मोठ्या संख्येने आपण तहसील कार्यालयाला आलात, संपूर्ण गाव आहे, आपण कशासाठी या ठिकाणी आलात?
सर, सांगायचं ठरलं तर मी आमदार गावातून आलो. आमचे सर्व ग्रामस्थ इथं उपस्थित आहेत, आपले भाऊसाहेब उपस्थित आहेत ग्रामपंचायतचे. आमचे आजोबा पंजोबापासून, खापर पंजोबापासून घर आहेत फॉरेस्टमध्ये. सांगायचं गेलं तर आता आमची पिढी, आता समजा मी 18 19 30 वर्षाचा आहे, म्हणजे माझे आजोबा बी वारले समजा, पंजोबा बी वारले, तर ते फॉरेस्ट जमीन मंजूर व्हावी, गावठाण म्हणून मंजूर व्हावी, त्याविषयी घेऊन आम्ही इथं आलो. तर मग ते मॅडम होत्या, BDO madam, त्यांनी आश्वासन दिलं की ती फॉरेस्ट जमीन आम्ही मंजूर करून देऊ, आम्ही वरिष्ठांशी बोलू की ती फॉरेस्ट जमीन मंजूर व्हावी म्हणून.
बर.
आणि आमच्या गावा शेजारी अर्ध्या किलोमीटरवर दवाखाना बांधून आणि तिथं हा? शांताराम जोपळे असं त्या डॉक्टरचं नाव आहे आणि तो माणूस प्रत्येकाला त्रास देतो. एखादा पुढं आता मी इथं तुमच्या पुढं समोर माहिती दिली त्याच्याविषयी, लगेच माझ्यावर कारवाई करतो, ते गुन्हा दाखल करतो.
तो सगळं गाव एकीकडं आणि एकटा तो सदर व्यक्ती एकीकडं.
आणि सर, आता असं झालं, आम्ही पुढच्या वर्षी आमच्या डोंगरी देवाचा कार्यक्रम आहे, तर मग आम्ही गावात मारुतीच्या मंदिरासमोर पटांगण तयार केलं. तर ते पटांगण तयार करताना खाली दगडगोटे निघाले. त्या दगडगोट्यावर थोडंसं आम्ही हा 5 ब्रास शेजारी गावठा म्हणजे फारीस जमीन आहे, त्याच्यातून 5 ब्रास मुरुम आणला आणि त्याच्यावर फक्त शेडा मारला, तरी त्याने फारीस खात्याकडे तक्रार केली आणि आमच्यावर गुन्हा दाखल होऊन राहिला.